सध्या देशाची परिस्थिती बघता राजकारण म्हटलं की त्यात स्वार्थ आलाच. कुणाचे काम बिनास्वार्थपणे कुणीही करत नाही. या गोष्टीला अपवाद ठरले आहे पूर्व नागपूरचे आमदार कृष्णा खोपडे.
ताबडतोब त्यांना पत्र द्यायला. नाही नाही, मागितलं नाही तरी सर GR आहे ना आपल्या पैसे, GR आहे ना. हा काय प्रायव्हेट कंपनीचा GR थोडी आहे, शासनाचा आहे. आणि त्यांच्या भविष्याची अच्छा, त्यांना 14 तारीख एंड दिली आहे त्यांनी, का तुम्ही 14 तारीखपर्यंत नाही गेलं तर तुमची ऍडमिशन कॅन्सल होईल म्हणून. मग त्यांच्या तुम्ही ते खालचं तुम्हाला सांगणं पडेल. कोण आहे?
गणेश बच्ची.
गणेश बच्ची म्हणून कोणीतरी आहे. नाही नाही, अधिकारी आता बोलू, गणेश बच्ची म्हणून अधिकारी आहे, त्यांना GR प्रमाणे ताबडतोब त्यांच्या कारवाई करा म्हणा. थोडं आज झालं, कारण त्याच्यामुळे त्यांच्या विजा बी नाही बनून राहिला ना. थोडं आज जरा अर्जंट मध्ये करायला.
कृष्णाभाऊ तसेच सर्वसामान्य व्यक्तिमत्व. आपल्याकडे दररोज येणाऱ्या शेकडो लोकांच्या समस्याच नाही तर तात्काळ त्या समस्यांचं निराकरण करून जनतेला मदत करावी हीच त्यांची भूमिका. नागपुरातील रहिवासी ताराचंद पराते यांच्या मुलाला लंडन येथे ॲडमिशन मिळाली, पण स्कॉलरशिप आणि समाज कल्याण विभागाच्या तांत्रिकी कारणामुळे मुलाचे भविष्य धोक्यात आले. अक्षरशः ॲडमिशन कॅन्सल होण्याची वेळ आली. प्रसंगी ताराचंद पराते व त्यांच्या मुलाने आमदार कृष्णाभाऊ यांचं कार्यालय गाठलं. इतकंच नाही, इथे येऊन त्यांना समाधान तर मिळालंच, डायरेक्ट कृष्णाभाऊने अधिकाऱ्यांशी संपर्क साधून पराते कुटुंबाची मदतसुद्धा केली.
त्यासाठीच आम्ही कृष्णा भाऊला भेटलो आणि त्यांनी समाज कल्याण अधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं बा या मुलांचं हे करून द्या, म्हणजे जे तुमचं कार्य आहे ते करायला लावा आणि का त्याला मदत करा, नाहीतर त्या मुलाचं भवितव्य खराब होईल. त्यासाठी कृष्णा भाऊने आमची मदत केली आणि त्या अधिकाऱ्याला बोलावून सांगितलं. आमदार पुष्कळ झाले, पण कृष्णाभाऊचं काम म्हणजे कार्य करणारे भाऊ आहेत आपले आणि यासाठी त्यांचा खूप खूप आभार आहे.